हॅलो, नमस्कार. मी रश्मी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो आज आहे ॲक्टिव्हिटीचं डे आहे असं समजा. 2-3 दिवस फक्त ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत आणि फक्त त्याच्यातच माझा वेळ जाणार आहे की काय असं मला वाटते. आता माझी कामं झाली आहेत बऱ्यापैकी. सो इतका इतका पसारा <laughs> आहे, मी तुम्हाला आता दाखवते. ह्या एवढ्या सगळ्या टिंटेड शीट आणलेत मी आणि नंतर हे असे कार्डबोर्ड आहेत. सो हे 4 असे कार्डबोर्ड आहेत. हे मोठे आणलेत, छोटे आणलेत. सो असं या पद्धतीने आता स्टार्ट करते मी. आधी सुरुवातीला हिंदी आणि मराठीचे 2 प्रोजेक्ट करायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर EVS and मॅथ्सचा होमवर्क करायचा, सॉरी प्रोजेक्ट करायचा आहे. फक्त मी गाईड करणार आहे त्याला, म्हणजे जे सीझरचं कटिंग वगैरे जर काय असेल तर मग ते बाकी आपला दादू करणार आहे. <laughs> सो उगाचच ते असं वाटते की एक्झाम घेतली असती तर बरं झालं असतं. उगाचच ॲक्टिव्हिटीचं सगळं हे केलं, कारण की त्यांना प्रेझेंट पण करायचं आहे. प्रेझेंटेशनचे पण त्यांना जास्त मार्क आहेत, म्हणजे पूर्ण ऑल ओव्हर त्यांना 20 मार्काचा हा प्रोजेक्ट आहे. 20 मार्क डिपेंड आहेत म्हटल्यावरती जरा थोडंसं हे करावं लागेल. पण ॲक्च्युली जर मी करून दिलं तर त्याचे मार्क येणार नाही आहेत. सो तो जे करेल तेच फक्त माझं सीझरचं कटिंगचं काम आहे. दादू, come here, come this side. तुला माहिती आहे ना काय काय करायचं आहे ते? मी फक्त सीझर वगैरे जे काय असेल ते करून देणार.
I am eating cucumber.
<laughs> मी तेच फक्त करून देणार आहे. बाकी सगळं तुझं इनोव्हेटिव्ह आहे, तुझं इनोव्हेशन आहे आणि रायटिंगसुद्धा त्यानेच करायचं आहे. मी अजिबात काय करणार नाही आहे.
2 मिनिटं थांबा.
का 2 मिनटं थांबा, कुठे चाललास पळून? सो हे आहे, नाही तर मग कसं टीचरांना कळते ॲक्च्युली आपली हँडरायटिंग काय आहे, मुलांची कशी असते ते. त्यामुळे सो म्हणजे इतकं ना काय काय करायचं झालंय. चला स्टार्ट करते मी, तोपर्यंत तो येईल. मी कटिंगचं वगैरे करून ठेवते थोडंफार. आधी हे तुझी लेडी फिंगर इथे लावूया, भेंडी.
ते लेडी फिंगर आहे.
आणि हे दादूनेच लिहिलंय, हे दादूची हँडरायटिंग आहे. खूप रडून रडून लिहिलंय त्याने, म्हणजे 2 वेळा त्याचं रॉंग झालं, मग रडला <laughs> आहे ना बाळा, रडला, मग हे केलं. आता हे
बघा बघा, इथे मी लाईन रफ केलं. इथे मला येत नव्हतं वनसाठी.
यांनी ड्रॉइंग लाईन ड्रॉ केली. मग आता हे थोडंसं हे इथे असं लावूया.
लाईन रफ केलं मी, पण दिसत ते थोडं थोडं.
आणि
पुन्हा भेंडी बाजूला लावणार आणि ते पेपर असणार तो हे बाजूला.
तुला ना हे पण त्याचे बेनिफिट्स पण लिहायचे आहेत की ते फायदे काय आहेत.
हा, ते दुसऱ्या पेजवरती लिहिलं रे मी.
हा, मग लिहायचं काम चालू कर, चल.
हा ठीक आहे, थांबा 2 मिनिट.
पटकन. इथे लिहू ना असं.
हा, काय लिहायचं?
ई चे शब्द, ई आणि के मात्रा असलेले शब्द.
हो, सॉरी, सॉरी गाईस.
थांबा 2 मिनिट, थांबा. हा.
मामा, तुला ती चिक्की चांगली लागली?
हो.
त्याने बोलतो, तिनं खाल्ली, तिनं खाल्ली.
चिक्की आणलं होतं एक.
मला आवडलं.
चिक्की आणली होती, दोन पॅकेट आणले होते.
गरजतंय बघ ना, गरजतंय किती. काय वेड्यात उलटा वेड्याची वांग घालतो त्याने. पूर्ण गरजतंय बघ पाऊस.
ई
मात्रा.
साईडला ना.
शब्द.
ई ई आ नी ई आणि मराठीच आहे. अच्छा, हा मराठीच आहे.
आणि असंच लिहितात ना रे, आणि प्रेमित करते.
आणि हा?
ई.
आणि
तुम्ही गुस्सा का करताय? त्यांनी सगळ्याला कामाला लावले.
मम्मी, तुला आत्ताच व्हिडिओ काढायचं होतं.
दे चल. दे पटकन. जायचं म्हणून सांगतो इथं लाईने मार, लाईने मार, रिकामच काम.
किती गुस्सा करताय?
रिकामं काम.
प्रोजेक्ट आहे, सगळ्यांनी मम्मी पप्पांनी करायचं आहे.
प्रोजेक्ट आहे तर मला आहे का प्रोजेक्ट ते?
हो.
ई आणि ई मात्रा
माझं काम आहे प्रोजेक्टचं.
हो, तुमचं पण काम आहे प्रोजेक्ट बनवायचं.
शब्द.
जेवायला आलाय तर तेवढं नको का काम?
अरे
जेवायला आलो का तुमचं प्रोडक्ट बनवायला आलो?
प्रोडक्ट नाही, प्रोजेक्ट.
प्रोजेक्ट. देखो गाइस,
देखो गाइस, मेरे पापा कैसे बोल रहे हैं.
मला माझं
दादूचं मराठीचं ई की मात्राच्या शब्दांचं तर मी करून दिलंय, म्हणजे असं हे. सो इथे तो लिहिल आता, रायटिंग करेल. एवढं तर माझं काम केलंय, अजून बाकीचे पडलंय बघते.
गाईज, मला खूप मेहनत लागते हे लिहायला. हे बघ, अरुण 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 मला दोन लिहायचे, मी थकलो. <laughs> हे बघ, हे हे मला येत नव्हतं. हे ते तुम्हाला समजतंय का हे काय आहे? कमेंट करून टाकायचं, ठीक आहे? मला नाही समजत. ही मम्मीची रायटिंग आहे, तिथे मला मम्मीने लिहून दिले. हे काय होतं?
हृदय, हार्ट,
र र र रु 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 हृदय हृदय.
रू रू रू. कर रे पटापट कर रे, टाइमपास नको करू. कसा बसलायस तू? एवढा मोठा बेड आहे, व्यवस्थित बस ना बाबा.
मम्मा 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 तम्मा तम्मा टम्मा.
हा,
मम्मा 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 टम्मा टम्मा टम्मा.
एवढं पण आगाऊ नसू नये दादू. एक लाईन सोडून लिहायचं होतं वाटतं ना.
नाही, अरे मी तर बघ ना ते पेज कुठे गेलं ते पेज.
ठीक आहे, कळलं कळलं, राहू दे राहू दे राहू दे, कळलं. तू लिही पटापट लिही.
हा.
तर आमचं आता झालेलं आहे, हे झालेलं आहे ही. आणि तुम्हाला माहिती आहे ना, मम्मीने ना मराठीच्या जागेत ना हिंदी लिहिलं होतं, हिंदीचा शब्द लिहिले होते, इथे हिंदीचा शब्द लिहिलं होतं. पुन्हा मग काढून पुन्हा मग हे चिपकवलं.
कारण की मला मराठीचे शब्द आठवत नव्हते.
मम्मा निघालंय, निघतंय.
आता तुला एक्सप्लेन करायचंय ते व्यवस्थित, ठीक आहे? मग नंतर आपण दुसरा व्हिडिओ बनवूया.
मग काय एक्सप्लेन करायचं आहे? एक्सप्लेन.
मम्मा, तू अजून पण करतेस?
हो, मग काय करू, एवढं कामाला लावलंय ना मला कधीच.
मी ट्युशन आले.
तो बघ, तो बघ, पागल बाबा कुठे बसलाय जाऊन. बघितलेस कुठे बसलाय? 2 तास होऊन गेले, 3 तास झाले मला वाटतंय. मी इथेच आहे अजून, ह्याच जागेवर आहे. आता मला ते झाड आणावं लागेल भेंडीचं. रात्रीचे 10:30 वाजतायत आता आणि माझं आजचा पूर्ण दिवस असं वाटतंय माझा ॲक्टिव्हिटीमध्येच गेलेला आहे. ह्या बाबाच्या 3 ॲक्टिव्हिटीमध्ये गेले आणि आता त्याचं शूट घ्यायचं आहे, कारण की त्यांनी त्याचं त्याचं एक वेगळं चॅनल काढलं आहे, तर त्याला तिथे पण ते व्हिडिओ टाकायचे.
थांब ना. शूट घ्याय.
त्याला खूप हौस आहे त्याचं स्वतःचं चॅनल टाकायची. आणि नंतर दुसरं की त्यांच्या स्कूलमध्ये पण प्रेझेंट हे करायचं आहे, प्रेझेंट करायचं आहे पूर्ण आणि व्हिडिओ पण टाकायचा आहे त्यांना.
आणि ही आहे आमची येड्या. ते पण बोलायचंय इथे व्हिडिओ आहे, ते बोलायचे.
सो त्यामुळे आणि आता चला मी त्याचं शूट घेते, म्हणजे पटकन त्याला झोपावं लागेल. सो खेळायचं चालू आहे त्याचं अजून.
थांबा थांबा गाईस, थांबा.
येस.
जा.
हां, मास्टर झालास रे, गाडी खेळण्यात मास्टर झालास.
हा?
हा, अरे लाईट किती छे आहे ना त्याची, एकदम रिअल असल्यासारखं. काय शिकलास? <laughs> चल.
तर हे आहे आपलं चिंच, चिंच. दिवस दिवस, रवी रवी की. तर माझी आवडती भाजी आहे भेंडी. हे आहे प्रथिने प्रथिने आणि हे आहे कर्बोदके, calcium, vitamin C, vitamin A आणि कॅल्शियम.
तर फायनली 11:15पेक्षा जास्त झालेत आणि सगळं दादूचे प्रोजेक्ट रेडी झाले आहेत, त्याचे व्हिडिओ शूट पण केले.
ते थांबत थांब, सगळे एकत्र दाखवतो.
आणि आता एकदा फायनल मी दाखवते की कसं बनलं आहे ते, की खूप वेळ आम्ही शूटच घेतोय त्याच्या ह्याचं. हे सगळे जे बॉक्स बघताय ते आता माझे जे मॅट्रेस आहे तर त्याचे आहेत, मॅट्रेसचे सगळे बॉक्स आलेले आहेत
हे कुठे घेऊ मम्मी?
आत्ताच. सो आता मी दाखवते बॅक कॅमेराने की नेमकं आम्ही कसं बनवलं आहे ते. सो हे आवडती भाजी त्याचं आहे, भेंडी आवडते त्याला म्हणून ते.
ही आहे आवडते भाजी भेंडी.
आणि हे महाराष्ट्राचं फेमस फूड हे करायचं होतं.
मी ना मग हिंदीच्या टीचरनं बोलायला की ना कुठलं पण म्हणजे असं स्टेट चूज करायचं इंडियामधलं आणि त्याच्या बारेमध्ये लिहायचं.
ओके, हां.
मी चूज केलं महाराष्ट्र. त्याच्यामध्ये वडापाव प्रसिद्ध आहे, महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र आणि पुन्हा मग मुंबई, जास्त ते मराठी आणि पुन्हा मग वैशाख आणि पुन्हा मग त्योहार.
हां, आणि हे ई आणि छोटी आणि बडी की मात्रावाले शब्द लिहायचे होते.
छोटी ते मराठीच.
सो ते सगळे शब्द पण लिहून झालेत. आता खूप उशीर झालाय बाबा, जा झोप लवकर. Hello, bye bye and good night.
Bye bye, good night. आम्ही हे गुड नाईटला हे करतोय. थांबा 2 मिनटं तुम्ही. आम्ही हे नाईटला शूट करतोय गाईस. आम्ही खूप मेहनत घेतलोय. हे बघा, रात्र आहे आता. म्हणसाठी सकाळी मम्मी अपलोड करेल. तर तुम्ही बोल रहा की आपले ती तर सकाळी अपलोड केली, बघ रात्री कशी आहे.
23 3
आता रात्री आहे, रात्री आहे आता.
प्रश्न बदलापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर 380/24 65 2 74.
Good night everyone.